प्रेम तर त्यांच्यावर खूप होतं माझं, आणि तेवढंच प्रेम मी माझ्या सक्षमवरही करायचे. पण मला वाटलं नव्हतं की ते सक्षम सोबत असं करतील आणि आज ते माझ्या मनातून उतरले, पूर्णपणे उतरले. आणि म्हणायचं म्हणलं तर एवढंच की माझं सक्षमनी माझ्यासोबत असं काहीच गलत केलेलं नाहीये. ते माझ्या भावाचा एक मित्र आहे वेदांत कुळदेवकर नावाचा, तर तो एकदा आला होता सक्षम सोबत, म्हणजे सक्षमला आणि मला भेटू घातला होता त्यांनी.
हम्म.
तर त्यांनी असं माझ्या घरच्यांना चुकीची माहिती दिली की सक्षमने मला शस्त्राचा धाक दाखवून मला तो घेऊन गेला दूर.
कोणाला? तुला का? हा हा हा.
मला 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 आणि त्याला दोघांनाही. म्हणजे त्याला पण म्हणला म्हणे आचलला घेऊन जाऊ दे म्हणून शस्त्र दाखवला आणि मला घेऊन गेला तो आणि माझ्यासोबत जबरदस्ती केली. पण हे असं काहीच नाहीये, त्यानं आतापर्यंत कधीच माझ्यासोबत काहीच जबरदस्ती केलेली नाहीये.
हम्म.
त्यानं मला लहान लेकरासारखं सांभाळायचा आणि म्हणूनच आज मी इथे आहे, त्याच्यासोबत लग्न करून त्याच्यासोबत राहिलेली आहे इथंच.
अच्छा, मला एक असं आता तुझी तुझ्या परिवारातलं कोण कोण जेलमध्ये आहे आता?
माझे वडील, माझा लहान भाऊ, मोठा भाऊ आणि माझी मम्मी आणि माझ्या भावाचे दोन मित्र.
हम्म. अच्छा, आता त्यांच्या सोडवायला प्रयत्न करणार की नाही तू?
करणार नाही कधीच.
काय मागणी असेल न्याय व्यवस्थेकडे तुझी आता?
ह्यांना एकदम कडक शिक्षा झाली पाहिजे आणि माझ्या सक्षम सोबत असं केलं ना तर ह्यांना सुद्धा अशीच मौत आली पाहिजे आणि मेले पाहिजे सर्वच जण, यांना फाशी झाली पाहिजे. विषय संपला,
त्यावेळेस तुझं समाधान होईल.
एकदम समाधान होईल माझं.
आता तू पुढचं आयुष्य याच घरात काढणार.
इथेच सक्षमच्या मम्मीपासून तर सक्षम दूर झाला ना, आता मी आहे त्यांच्याजवळ, मी राहील, मी त्यांना सांभाळेल.
हम्म.